फसवणूक झालेल्यांनी मनसे शाखेत संपर्क साधावा, त्यांना सदैव मदतीचा हात देऊ. प्रवीण राऊत. मराठी कुटुंबियातील नोकरी करणाऱ्या एका मुलीची एका दलालाने रूम देतो असे सांगून पैशाची फसवणूक केली होती. या प्रकरणी सदर मुलीने मनसे कार्यालयात धाव घेतली आणि तात्काळ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विरार शहर सचिव प्रवीण राऊत यांनी मनसे स्टाईलने या मुलीला न्याय मिळवून दिला आहे. नेमके काय प्रकरण आहे ते पाहूया.
नमस्कार, मी जागुष्टे. मी राहणार विरारला. मी नालासोपारा या ठिकाणी एक ब्रोकरच्या थ्रू एक फ्लॅट बुक केला होता. काही कारणास्तव ओनरने तो फ्लॅट कॅन्सल केली, डील कॅन्सल केली. तर मी ओनर आणि ब्रोकर या दोघांच्या मागे लागले की बाबा, मला पैसे द्या, डील कॅन्सल झाला आहे, तर मला पैसे द्या, माझी जी रक्कम आहे ती मला परत द्या. तर खूप महिने मागे लागल्याच्या नंतर काही त्यांच्याकडनं प्रतिसाद येत नव्हता. व विरार बोईज या शाखेमध्ये, महाराष्ट्र निर्माण सेवा या मनसे या बोईंज या शाखेमध्ये येऊन मी राऊत सरांना, म्हणजे प्रवीण राऊत सरांना भेटले व त्यांना मी हा झालेला घडलेला सगळा प्रकार सांगितला की त्यांना मी सांगितलं, मला न्याय मिळवून हवा आहे, माझी जी रक्कम अडकली आहे ती मला त्यांच्याकडून काढून द्यावी. त्यांनी मला सांगितलं, मी तुला पूर्ण प्रतिसाद करेन. ते आम्ही सगळे त्यांनी आम्हाला ब्रोकरच्या इथे नेलं. ब्रोकरच्या आम्ही ऑफिसमध्ये गेलो. तिथे सगळं ब्रोकरशी बोललो की बाबा, असं असं तू करणं योग्य नाही आहे, हिला जी हिची अमाऊंट आहे हिला परत कर. त्याच दिवशी सरांनी सगळी सूत्र हलवल्याच्या नंतर आम्हाला काही तासांनी ब्रोकरकडून चेक मिळवून दिलेला आहे. पूर्ण माझी रक्कम मला त्यांनी मिळवून दिलेली आहे. त्यासाठी मी प्रवीण राऊत सरांचे खूप धन्यवाद मानते की माझं जे गेलं होतं आणि ज्या गोष्टीसाठी मी मागे होते, त्यांनी त्या गोष्टी मला मिळवून दिल्या आहेत. त्याच्याबद्दल धन्यवाद सर.
नमस्कार, प्रवीण राऊत, सचिव मनसे, विरार शहर. अशा अनेक असंख्य मुली ज्या तरुण होतकरू, ज्या आपल्या स्वतःचं घर घेऊ पाहतात, पण काही आपले जे वसई, नालासोपारा, विरारमध्ये जे काही असे ब्रोकर आहेत, तर ते असे सर्रास मुलींना फसवतात आणि त्यांचं मग त्या ओनरवर कनेक्शन असतं, तू पेमेंट घे, नंतर मी दाखवतो, मला पेमेंट मिळणार नाही. आता माझं असं म्हणणं, अशा बऱ्याचशा याच्या पहिले पहिले पूर्ण घेताना, फ्लॅट घेताना इन्क्वायरी करत जा. आणि जे जे कोणी फसले असतील, ज्यांनी असे पैसे अडकले असतील, त्यांनी मनसेशी संपर्क शाखेशी, त्यांना योग्य ती मदत केली जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.